चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
संच मान्यतेचा शासनाचा निर्णय व कंत्राटी शिक्षक नेमण्याचा आदेश रद्द व्हावा मागण्यांच्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा काढण्यात आला. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासनाचा आदेश निर्णय आदेश ताबडतोब रद्द करावा व पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा कंत्राटी शिक्षक नेमण्याचा आदेश रद्द व्हावा यासह अनेक मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा काढण्यात आला. कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ व शिक्षक संस्था संचालक संघ, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने नेतृत्वाखाली हा महामोर्चा काढून निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांना लेखी निवेदन देण्यात आले. या महामोर्चात शेहेचाळीस शिक्षण क्षेत्रातील संघटना सहभागी झाल्या होत्या. शिक्षणाचे कंत्राटीकरण रद्द करा, शैक्षणिक कामे रद्द करा, शिक्षक शिक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, शिक्षण क्षेत्र उद्ध्वस्त करू नका, राष्ट्रपती की संतान हो या चपरासी का बेटा, सबको शिक्षा एक समान, शिक्षणावरील बजेट वाढविलेच पाहिजे आदी घोषणांनी मोर्चा मार्गावरील परिसर दणाणून गेला. मोर्चा टाउन हॉल मोर्चा टाउन हॉल, दसरा चौक, व्हिनस कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय काढण्यात आला. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आल्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. या सभेत एस डी लाड, दादा लाड, अनिल लवेकर, भरत रसाळे, राजाराम औरुटे, प्रसाद पाटील, रवी पाटील, आर वाय पाटील, मंगेश धनवडे, संदीप पाडळकर, प्रमोद तौंदकर आदींनी भाषणे केली. सूत्रसंचालन उमेश देसाई यांनी केले. लेखी निवेदनातील मागण्या याप्रमाणे: पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा निर्णय रद्द करावा. वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांचे एक पद बंद करण्याचा निर्णय आणि कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त व अन्य नियुक्ती देण्याचा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आदेश रद्द करावा. विद्यार्थी आधार कार्ड संबंधाने असणाऱ्या वास्तव अडचणी लक्षात घेऊन आधार कार्ड आधारित शिक्षक पद निर निर्धारण धोरण रद्द करावे. सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व वेत व वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावावा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्वांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करावी. टप्पा अनुदान शाळांना पुढील अनुदानाचे टप्पे तात्काळ मिळावेत. शिक्षकांची अशैक्षणिक कामे बंद करावीत आदी मागण्यांचे लेखी निवेदन देण्यात आले. या प्रसंगी चेअरमन राहुल पवार, बाळ डेळेकर व बीजी बोराडे, सुधाकर निर निर्मळे, खंडेराव जगदाळे, बाबा पाटील, प्राध्यापक सी एम गायकवाड, सुधाकर सावंत, उमेश देसाई, उदय पाटील, के के पाटील, राजेंद्र कोरे, संतोष आयरे, गौतम वर्धन, मिलिंद बारवडे आदी संघटनेचे प्रमुख पदाधिकारीसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.